नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लवकरच रामनवमी येणार आहे. बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी रामनवमी आहे आणि त्याचबरोबर चैत्र नवरात्राची समाप्ती देखील आहे. श्री विष्णूंनी चैत्र शुद्ध नवमीला सातवा रामावतार घेतला होता. प्रभू श्रीरामांचा जन्मसोहळा म्हणजेच रामनवमी. श्रीरामांचे चरित्र हे एक आदर्श पुरुषाचे चरित्र आहे. श्रीरामांनी जो आदर्श आपल्या समोर ठेवला आहे त्याचे स्मरण या निमित्ताने करून त्या गुणांचा अंगीकार करावा हा श्रीराम श्रीरामनवमी उत्सव साजरा करण्याचा उद्देश. रामनवमी हा उत्सव देशात विविध ठिकाणी मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतो, कारण त्यांच्या जन्माने व जीवनाने संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन लाभले आहे. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादेत राहून पुरुष कसा उत्तम होऊ शकतो हे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्या जीवनचरित्रावरून आपल्याला समजते. श्रीरामातील देवत्व रामानेच निर्माण केले आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिले आहे. आपल्या विचारातून, विकारात व व्यवहारात त्यांनी मर्यादा न सोडता कार्य केले, म्हणून प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू राम केवळ आदर्श पुरुषच नव्हते, तर ते एकवचनी, एकपत्नी, एकवाणी होते. ते निश्चयी आणि त्यागी होते. साक्षात मा माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम केवढे पितृभक्त होते. वडिलांचे वचन खरे करण्याकरता हाती आलेल्या राज्याचा त्याग करून चौदा वर्ष वनवास पत्करणारे श्रीराम निश्चयी धैर्याचा महामेरू होते. प्रभू रामात प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामांचे सोबती हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, बिभीषण या सर्वांचा श्रीरामांच्या सानिध्याने कृपादृष्टीने उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवल्याशा खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम खरोखरच पृथ्वी पृथ्वीतलावर अवतरलेले परब्रह्म होते. म्हणूनच श्रीरामांसारखे होण्याचा प्रयत्न करावा. श्रीरामांचे कौटुंबिक आदर्शही उच्चनीय आहेत. त्यांचा त्याग पराकोटीचा आहे. त्यामुळे क्लेश, भांडणे, स्वार्थ दूर राहतात. माणसाचे हृदय परिवर्तन होते. त्यांचे मातृपितृप्रेम अवर्णनीय आहे. त्यांचे थोडे जरी अनुकरण आज आपण केले तरी या देशात रामराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
श्रीरामांचा अजून एक मोठा गुण रामायणात दिसून येतो, तो म्हणजे त्यांना लोभ नव्हता. रावणाला मारल्यानंतर लंकेचे राज्य त्यांनी स्वतःकडे न ठेवता बिभीषणाला देऊन टाकले. बालीला मारून सुग्रीवाला राज्य राजा केले. श्रीरामांचे मित्रप्रेम, गुरुप्रेम, बंधुप्रेम, भक्तप्रेम, मातृपितृप्रेम, पत्नीप्रेम, देशप्रेम, प्रजाप्रेम हे सर्वच गुण घेण्यासारखे आहेत. भारतभूमी ही धन्य आहे जिथे श्रीराम श्रीकृष्णासारखे आदर्श जन्माला आले. परब्रह्माने साक्षात जीवनाचा, कर्मयोगाचा आदर्श घालून दिला. म्हणून या भूमीचे महत्त्व, श्रीरामांचा आदर्श आपण श्रीरामनवमीच्या निमित्ताने अभ्यासायचा असतो. त्यांचे चिंतन मनन करून आचरणात आणायचे असते. प्रभू श्रीराम हे मानव मात्राला प्रेरणा देणारे, सागरासारखे गंभीर, आकाशासारखे विशाल, हिमालयासारखे उदात्त होते. त्यांचे जीवनगुण आज संस्कृती टिकवण्यासाठी अत्यावश्यक झाले आहेत. आता रामनवमी कधी आहे आणि त्याचा शुभ काळ काय आहे आणि पूजाविधी कसा करायचा याबाबतची माहिती आपण जाणून घेऊ. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथीचा प्रारंभ सोळा एप्रिलला मंगळवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी होईल आणि नवमी तिथी सतरा जानेवारीला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असेल. उदया तिथीत नवमी तिथी असल्याने रामनवमी सतरा एप्रिलला साजरी होईल. सतरा एप्रिलला पूर्ण दिवस रवियोग असणार आहे. भगवान श्रीरामांची कृपा व्हावी यासाठी या दिवशी रामायण पाठ आणि रामरक्षा स्तोत्र यांचे पाठन करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी राहील. या दिवशी भगवान श्रीरामांच्या मंदिरात जाऊन तिथे पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, तसेच पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार अर्पण करावा. आता घरी रामनवमीची पूजा कशी करायची? जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी पूजा करता येते. पूजेसाठी एक चौरंग घ्या, त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरा, चौरंगाभोवती रांगोळी काढा, समया प्रज्वलित करा. त्यानंतर भगवान श्री राम, लक्ष्मण, माता सीता, हनुमंत यांचा एकत्रित फोटो असेल तर तो घ्या किंवा तुमच्याकडे राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची मूर्ती असेल तर ती घ्या. मूर्ती असतील तर मूर्तीवरती अगोदर पाण्याने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्या. जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि मूर्तीला, फोटोला गंध, अक्षदा, फूल, पूजेची सामग्री अर्पण करावी आणि त्यानंतर फोटोला, मूर्तीला फुलांचा, शक्यतो पिवळ्या फुलांचा हार घालावा.
त्यानंतर तुपाचा दिवा लावावा व रामरक्षा स्तोत्र, श्रीराम चालिसा आणि रामायणाच्या श्लोकांचे पठण करावे. या दिवशी जर तुमची इच्छा असेल तर सुंदरकांडमधील पाठ आणि हनुमान चालिसा यांचे पठण करावे. त्यानंतर धूपदीप दाखवावा, आरती करावी. या दिवशी दुपारी बारा वाजता श्रीरामांचा पाळणा देखील म्हटला जातो आणि या दिवशी रामरक्षा म्हटल्या म्हणण्यालाही खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे आपण रामनवमी घरच्या घरी साजरी करू शकतो. नैवेद्यामध्ये तुम्ही मिठाई ठेवू शकता, सुंठवडा करू शकता, फळे ठेवू शकता. जे आपल्याला शक्य आहे तो आपण नैवेद्य करू शकतो, दाखवू शकतो. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी देखील रामनवमी साजरी करू शकतो. तर ही होती रामनवमीबद्दलची माहिती. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.